कायदा हा सर्वांसाठी समान असतो, मग ती खाजगी व्यक्ती असो किंवा शासकीय संस्था असो किंवा अगदी सरकारसुद्धा असो. जेव्हा एखादं प्रकरण शासनाच्या विरुद्ध सुद्धा न्यायालयामध्ये जाते, त्यावेळी त्या ठिकाणी शासन आहे किंवा सरकार आहे म्हणून कोणत्याही प्रकारची जी आहे ती सहानुभूती दाखवली जात नाही. आज आपण अशा एका केसबद्दल बोलणार आहोत, ज्या केसमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याला, जे रिटायर्ड टीचर होते, शिक्षिका होत्या, तर त्यांचं जे ग्रॅच्युटीची रक्कम आहे ती रक्कम देण्यास उशीर केला म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या ग्रॅच्युटीच्या रकमेवर 10% प्रमाणे रक्कम वसूल होईपर्यंत व्याज द्यावे अशा स्वरूपाचा जो आहे तो आदेश केलेला आहे. आणि या केसबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर केसमध्ये आपल्या या आजच्या विषयामध्ये पुढं जाण्याच्या पूर्वी ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव सांगतोय की चेतना राजपूत विरुद्ध मॉडर्न एज्युकेशन सोसायटी, 2025 सालचा 28 मार्च 2025चा हा न्यायनिर्णय आहे माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा. तर या केसची जी पार्श्वभूमी होती, तर ती पार्श्वभूमी अशी होती की ग्रॅच्युटीची रक्कम जी आहे ती देण्यास विलंब केला शासनाने, म्हणून ही याचिका जी आहे ती या विषयाच्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयापुढं आलेली होती. तर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने ग्रॅच्युटी पेमेंट विलंब केलं म्हणून, म्हणजे बियॉन्ड वन मंथ, एक महिन्यापेक्षा जास्त विलंब केला, म्हणजे जे एम्प्लॉई होते, जे कर्मचारी होते, तिथून जे आहे ते 10% व्याज देण्याचा जो आहे तो आदेश केलेला आहे. या केसमधील जे कर्मचारी होत्या त्या डॉक्टर चेतना राजपूत या होत्या आणि त्या ज्या आहेत त्या न्यायालयामध्ये गेलेल्या होत्या की त्यांची पेन्शन, ग्रॅच्युटी ही जी आहे ती वेळेवर दिली जात नाही आणि त्याला विलंब केलेला आहे. वाडिया कॉलेजच्या अनुषंगाने, नर्सिंग जी वाडिया कॉलेज जे आहे त्यांच्या जी एज्युकेशन सोसायटी आहे, मॉडर्न एज्युकेशन सोसायटी, त्यातील हा न्यायनिर्णय आहे. आणि त्यांनी जे आहेत डॉक्टर राजपूत यांनी 25 वर्षे जे आहे ती सेवा बजावलेली होती आणि अगोदर त्या पार्ट टाईम टीचर होत्या, त्यानंतर त्या फुल टाईम असिस्टंट टीचर झाल्यात, त्यानंतर त्या रिटायर झाल्यात 30 सप्टेंबर 2023ला. आणि त्यांनी कॉलेजला जे आहे ती विनंती केली की त्यांची ग्रॅच्युटीची रक्कम जी आहे ती द्यावी रिटायरमेंटच्या दिवशी. परंतु त्यांनी खूप सारे फॉलोअप्स घेतले रक्कम मिळण्याचा सोबत, त्यासोबतच त्यांनी लेखी स्वरूपामध्ये जे आहे ते विनंतीसुद्धा केली.
एप्रिल 2024मध्ये आणि तरीसुद्धा ती जी संस्था होती त्यांनी त्यांचे जे निवृत्तीनंतरचे जे बेनिफिट्स आहेत तर ते दिले नाहीत आणि त्यामुळं <clears throat> ग्रॅच्युटीची जी रक्कम आहे ती रिटायरमेंटनंतर एक महिन्याच्या आत देणं जे आहे ते गरजेचं आहे. आणि त्यामुळं माननीय उच्च न्यायालयाने या केसमध्ये असं म्हटलेलं आहे की जो विलंब झालेला आहे तो विलंब हा जो नेमून दिलेला कालावधी आहे त्याच्यापेक्षा जास्तीचा विलंब आहे आणि तो विलंब का झाला याचं कायदेशीर जस्टिफिकेशन नाही, त्याचं कायदेशीर खुलासा जो आहे तो देण्यात आलेला नाही आणि ही गोष्ट जी आहे ती कायद्याच्या विरोधात आहे असं माननीय उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालयाने जे आहे ते आदेश या केसमध्ये जी पेन्शन जी ग्रॅच्युटीची रक्कम आहे तर ती ग्रॅच्युटीची रक्कम जी आहे ती 10% व्याजाने त्या ज्या रिटायर्ड टीचर होत्या त्यांना देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय केलेला आहे. तर या केसचं जे तात्पर्य आहे ते ग्रॅच्युटीची रक्कम ही कायद्याने नेमून दिलेल्या मुदतीमध्ये त्वरित दिली पाहिजे आणि जर दिली नाही तर त्याच्यावर आपण व्याजसुद्धा मागू शकतो. या अनुषंगानं हा निर्णय हा शासकीय कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. जर माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपल्याला या व्हिडिओच्या खाली जर का हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, कारण आपण ते हाईप नावाचं बटन क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण या व्हिडिओला जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या प्रोफाईल आणि पेजेसला तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर हा आमच्यासाठी प्रेरणादायी असतो. धन्यवाद.